असं नाही आहे, माझं दोघींवरती खूप प्रेम आहे, प्रचंड प्रेम आहे आणि नेहमी मी तिघींचा एकत्र विचार करते, असं नाही आहे. पण काय आहे, त्या थोड्याशा लहान असल्यामुळे आणि आमची सरस्वती नाही नाही तसं नाही बाळा.
त्यांचा आमच्यावर विश्वास नाहीये.
सरस्वती थोडीशी आमची वेंधळी, तशी वेंधळी leela एवढी वेंधळी नाही आहे, पण ती भोळी आहे. विलन जो तुम्हाला वाटतो त्याच्यामागे काहीतरी कारण असं, म्हणजे या शोमध्ये तरी आमच्या विलन्सच्या वागण्याच्या मागे काहीतरी कारण आहे आणि ते ते त्यांच्या त्यांच्या जागी योग्य आहेत. हे काय होळी होळी होळीच आहे.
फुलं उधळले.
ललाटी भंडार.
हिंदी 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 गाणं आहे.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Manoranjan विश्वमध्ये स्वागत करते. मी आज आली आहे रेवती आणि यशच्या लग्न सोहळ्याला आणि आता आपल्या सगळ्यांचं असं छान छान दिसत असले, सगळे छान दिसत आहेत, सगळे हिटलरचे कलाकार. कसे आहात तुम्ही सगळे?
खूप उदास, खूप उदास. हे लग्न मला नकोय.
सध्या ना सगळ्या प्रेक्षकांचा असा प्रश्न आहे की लीलाला तुम्ही किती त्रास देणार आहे अजून, आणि ते वैतागलेत बघून.
पण असं तुम्हाला का वाटतं की आम्ही तिला त्रास देतो? तिचा आम्हाला त्रास होतोय हे का नाही दिसत कोणाला? आम्हाला त्या मुलीचा खूप त्रास होतो. तिने आमच्यावर एवढा जाच केला आल्यावरती, तिने सासूगिरी केली, आम्हाला कामं करायला लावलेली आहेत. एक तर ती आम्हाला पटत नाहीये, ती फसवून लग्न करून आली आहे. ती का तुम्हाला कळत नाही की ती आम्हाला त्रास देते? आमच्यावरच का प्रत्येक वेळी ते खापर फोडताय? आमची पण जरा बाजू समजून घ्या प्लीज. आम्हाला तिचा खूप त्रास होतोय, थोडासा आम्हाला सपोर्ट करा.
हो, नोकरं वगैरे सगळे काढून टाकले तिने, सगळी कामं करायला लागतात.
हो सगळे एक्झॅक्टली.
बघताय ना मी किती थकली आहे.
मग
वहिनी जे म्हणाल्या तेच.
सगळे छान दिसत आहे, स्पेशली
स्पेशली बाई
जरा असं दिसतोय असं सोन्याचे दागिने, भावाचं लग्न आहे त्याच्यामुळे सगळं छान छान दिसत आहे.
भावाचं लग्न, भावाचं लग्न. हो,
तुमच्या लुकबद्दल काय सांगाल? पण बॉईज एकदमच सिम्पल का ठेवलेत?
की म्हटलं की लेस is more. आम्हाला असं वाटतं की सिम्प्लिसिटी में सादगी आहे.
कपड्यांना काय कपड्यांना जास्त की नाही?
हो.
हो.
कांड करण्यात मजा आहे, कपड्यांना महत्व नाही, कांड करण्यात मजा आहे.
काय काय पुढचं वाक्य?
कांड कांड.
हो, आणि दोन कांड करणारी माणसं आम्हीच आहोत बऱ्यापैकी.
ते कांड करण्यात म्हणजे तुम्ही कांडमध्ये
आणि दुर्गा म्हणाली तसं हो, leela खूप खरंच चुकते. तिने सुद्धा माझं खूप नुकसान केलंय. माझं खरंच प्रेम होतं leela
हा, स्क्रीन प्ले
रेवतीवर, पण
हे आम्ही
चेंज करतायत.
हो, पण काय ती मध्ये मध्ये येते. पण माझ्या मते तुम्ही पण आमच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी पण विचार करायला हवा थोडा. सो तुम्हाला कळेल.
ऍक्च्युली कारण लग्नानंतर प्रेम.
इथे सगळे लीलाचा तिरस्कार करणारी माणसं बसली आहेत, ही दोघं सोडून. आपका क्या कहना है मंत्री जी?
ही दोघं
माझं हेच म्हणणं आहे की leela चांगलीच आहे, कारण की leela आल्यापासून मी सुधार बदलतोय, सुधार
leela चांगली आहे, leela खरंच चांगली आहे.
हा,
बघतोय घरामध्ये.
<laughs> त्यांच्यातला सुधार तुम्ही बघताय. leela आल्यापासनं शब्द सापडत नाहीये.
नाही नाही, बदल बघतोय मी की या आमच्या तिन्ही ज्या सुना होत्या या घरातल्या, त्या बारीक झाल्यात, कारण की त्या घरातले कामं करतात.
नाही, leela खरंच चांगली आहे, फक्त बघण्याचा दृष्टिकोन तसा असायला हवा आणि I think आमच्या दोघांकडे तो आहे, त्यामुळे leela is good.
बायकांचं ऐकत जा कधीतरी.
नाही, बायकांचं ठीक आहे, त्या रमल्या आहेत, त्या दुर्गा आणि त्या बाकी त्यांच्यासोबत सगळं रमलेले आहेत, त्यामुळे त्यांना आम्ही डिस्टर्ब करत नाही.
बायकांचं फक्त ऐकत जा.
बरं झालं, छान वाटलं, हे डिस्टर्ब करत नाहीयेत. इकडे माईक द्या. जोपर्यंत हे आम्हाला डिस्टर्ब करत नाहीये तोपर्यंत सगळं छान चाललंय. हे ह्यांनी लीलावर असंच प्रेम करावं आणि आम्हाला डिस्टर्ब करू नये.
त्यांना मी बघितते serial, त्याच्यामध्ये असं दिसतंय की हा दोघी साईडला झाले आणि तुमचा वेगवेगळाच प्लॅन सुरू आहे, आणि का ते असं?
काही नाही.
कारण त्या स्वतःला ओव्हर स्मार्ट समजतात आणि त्या आम्हाला त्यांच्या प्लॅनमध्ये घेत नाहीये.
अरे बापरे, नाही तसं नाहीये. माझं दोघींवरती खूप प्रेम आहे, प्रचंड प्रेम आहे आणि नेहमी मी तिघींचा एकत्र विचार करते, असं नाहीये. पण काय आहे, त्या थोड्याशा लहान असल्यामुळे आणि आमची सरस्वती, नाही नाही तसं नाही बाळा, सरस्वती थोडीशी आमची वेंधळी, तशी वेंधळी leela एवढी वेंधळी नाहीये, पण ती भोळी आहे आणि चुकते ती लहान असल्यामुळे.
त्यांचा आमच्यावर विश्वास नाहीये.
आणि आमच्या ह्या लक्ष्मी वहिनी पण त्यांच्यासोबत असतात, तर थोडं कन्फ्युजन होतं.
सुक्यासोबत ओलं पण जळतं तसं.
हां, तर त्यामुळे ह्या क्लेवर आहेत, हुशार आहेत, चतुर आहेत, पण ह्यांची खूप गट्टी असल्यामुळे एकत्र आल्याने काहीतरी इन्फ्लुएन्सने होतंच. तर हां, आणि यावेळी माझा प्लॅन खूप मोठा होता आणि त्यात मी ह्यांना काय माझ्या नवऱ्यालाही सांगितलं नाहीये.
गडबडच होते.
आणि त्याचं कारण एकच आहे की नवऱ्याचा प्लॅन वेगळा आहे, ते मला माहिती नाहीये.
कारण नवऱ्याचा प्लॅन वेगळा आहे वहिनी, तो तुम्हाला माहित नाही.
पण मी न सांगण्याचं कारण एकच आहे की मला असं वाटतं की दरवेळी सगळे मिळून काहीतरी करतात आणि मग गोंधळ होतो. एक काहीतरी कधीतरी इंडिव्हिज्युअली विचार करतो की मी असंच करते किंवा असंच करतो आणि त्यामुळे एका पेजवर सगळे येऊ शकत नाही. तर मला असं वाटलं की माझा मोठा प्लॅन आहे आणि इथे चुकून चालणार नाही, कारण माझ्या भावाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्यामुळे मी म्हटलं मी हे एकटीनेच खेळते आणि एकटा माणूस कसा, आणि हे मी ॲक्च्युली रिअल लाईफमध्ये पण बिलीव्ह करते की मला जर काहीतरी महत्त्वाचं करायचं असेल तर मी एकटीने करते, कारण मग ते लवकर होतं आणि व्यवस्थित होतं आणि चुकलं तरी त्याला रिस्पॉन्सिबल मी आहे. तर त्यामुळे या कारणाने मी एकटीने हा प्लॅन आखलाय. पण माझा ह्यांच्यावरचा विश्वास, म्हणजे माझा ह्यांच्यावर विश्वासच नाही आहे अजिबात आणि प्रेम नाही असं नाही आहे.
वहिनी, आता सीन तर झाला ना, त्यात बोललात तुम्ही तुमचा आमच्यावर विश्वास नाही.
टेलिकास्ट झालाय का?
हो.
<laughs> अरे बापरे, सॉरी.
इतकं म्हणजे असं असं नाही, विश्वास आहे माझा तुमच्यावर, पण जाऊ दे आता काय, प्रेम जास्त
हो नाही, प्रेम प्रेम जास्त आहे.
पण प्रेम आहे.
आहे.
हो
बॉईज ग्रुपमध्ये जे चालू आहे की जे कांड कारस्थान करणारे तिकडे बसलेले आहेत, मी
हो, माझे हजबंड.
मला कळलं. हां.
विचारते की आपण जे कटकारस्थान सुरू आहे तुमच्या असं लीलासाठी किंवा एजंटसाठी, तर तुम्हाला थोडं तरी वाईट नाही वाटत का? असं कमेंट्समध्ये विचारतात की तुम्ही एजंटना असं त्रास देता, लीलाला त्रास देता, तुमचे एकदम असे जवळचे असे कुटुंब आहे.
कशाबद्दल? नाही. नाही नाही, मला वाईट याचं वाटतं, माझे पैसे वाया जात आहेत, माझे प्लॅन्स फ्लॉप होत आहेत. मी ह्या लीलाला आणि एजेला संपवण्यात माझं बरंचसं काय खर्च होतोय, एनर्जी वाया जाते, त्या गोष्टीचं वाईट वाटतंय मला.
हो, म्हणजे हे नाही लोकांना कळत.
मला बाकी कशाचं वाईट नाही वाटत आहे.
आतापर्यंत.
असं ते कमेंट्समध्ये वाचून वाचून मला हसायला पण येतं. त्यांच्या कमेंट्स पण वेगळे असतात, म्हणजे प्रत्येक कॅरेक्टरबद्दल त्यांनी स्वतःच गृहीत ठरवलंय की हे असं असणार आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे एकदम मजा येते की त्यांचं वाचायला की काय भारी आहे, सगळी टीम अशी झाली, ती एकदम फॅमिलीच झाली तुमची.
मला एक ऍड करायचं आहे, एक गोष्ट ऍड करायची की कुठलाही माणूस उगीच वेड लागला म्हणून काही करत नसतो. प्रत्येक माणूस काय पूर्णपणे वाईट नसतो, त्याच्या मागे त्याची सिच्युएशन, सर्कमस्टान्सेस, काहीतरी कारणं असतात.
तर मी जर असं करतेय तर किंवा आम्ही तिघी जर असं करतो तर याच्यामागे पण कारण आहे. तो गैरसमज कदाचित असेल, पण आम्ही आहोत आता गैरसमजात की ती नाही आहे चांगली किंवा तिचं कुटुंब चांगलं नाही आहे, त्यांच्या सवयी, वागणं किंवा ज्या पद्धतीने लग्न झालं असेल किंवा रेवतीबद्दल ज्या गोष्टी मला कळल्या आहेत त्यामुळे ऑब्व्हियसली माझ्या जागी तू असतीस किंवा कोणी असतं तरी हेच केलं असतं. आणि जर तू किशोरचं म्हणशील तर किशोर जर असं वागतोय तर त्याला काही वेड नाही लागले की तो अचानक दुबईहून आला आणि ह्यांना संपवू बघतोय, त्याच्यामागे त्याचंही काहीतरी कारण आहे. तर प्रत्येक विलन जो तुम्हाला वाटतो त्याच्यामागे काहीतरी कारण असतं. म्हणजे या शोमध्ये तरी आमच्या विलन्सच्या वागण्याच्या मागे काहीतरी कारण आहे आणि ते ते त्यांच्या त्यांच्या जागी योग्य आहेत. म्हणजे उगाच आता मला वाईट वागायचंच आहे म्हणून कोणी वाईट वागत नाहीये, म्हणजे ऍटलिस्ट या शोमध्ये तरी.
आता सध्या ही एक अशी विलन्स एकत्र आले आहेत सगळेच, तर तुम्हाला असं काय वाटतं की तुमची एक फॅमिलीच झाली, ऑफ स्क्रीन पण तुमचा असाच बॉन्ड आहे का?
नाही.
त्या फॅमिलीचं नाव आहे जहागीरदार फॅमिली.
हा.
त्या फॅमिलीचं नाव आहे जहागीरदार फॅमिली.
हा, तेच.
ते जहागीरदार फॅमिली एकत्र आले, तुमचा बॉन्ड पण तसाच आहे का एकमेकांसोबत?
त्याच्यात एक विक्रांत पण आहे. म्हणजे चांगला वाईट?
चांगला चांगला.
चांगलाच आहे. म्हणजे आम्ही तू वल्लरी, शर्मिला असं म्हणतेस, म्हणजे characters, हो.
हा, शर्मिला, वल्लरी वगैरे.
तर ते आता leela ती आमच्यासाठी सिरियलमध्ये leela आहे, पण बाकी आम्ही कोणाचा तिरस्कार नाही करत. आम्ही खूप मजा करतो. आम्ही इवन एकमेकांना सांगतो की तू मला असं केलंस, मी बघ तुझी कशी ठासते, असं आम्ही सीनच्या आधी एकमेकांना सांगतो किंवा सीन कट झाल्यावर पण म्हणतो की तू असं केलंस म्हणून मी अशी बोलले. तर असं आम्ही चिडवतो एकमेकांना, पण डेफिनेटली बॉन्ड आमचा खूप छान आहे. काय कोणाला बोलायचं?
कोण, सगळ्यांनीच बोला असं बॉन्ड बद्दल तुमच्या.
आमचा मुलांचा पण सगळ्यांचाच बॉन्ड चांगला आहे. आमचे इकडे जेम्स बॉन्ड उभे आहेत, पण ते येऊ शकतात. ये ना यश. तर तुम्हाला जसं स्क्रीनवर दिसतं तसं खऱ्या आयुष्यात म्हणजे अगदीच 1%ही नसतं.
हो.
कोणी कोणाचा तिरस्कार करत नाही, पण कोणी कोणाची खेचत नाही असं वगैरे नसतं. इथे फक्त खेचायला येतात सगळे, फक्त वाईट बोलायला येतात. काय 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 काय, तू कुठलं तरी वाक्य पकडायला थांबलीयस का?
ती गेली आहे, ती गेली कुठेतरी.
माणसांबद्दल मी बोलणार आणि कसे वेगवेगळ्या फ्लेवरची माणसं आहेत इकडे वगैरे त्याच्याबद्दल का?
मी हसली आहे, मी हसले.
पण असो, हा तर धमाल असते आणि अजिबात कोणीच कोणीच काही खार खाऊन नसतं कोणासोबत.
व्हॉइस ओव्हरचं डबिंग झालं.
नाही, तू बरोबर बोलतो, बोल.
चला, आपण आता एक ना छान गेम खेळूया.
येस, याचीच वाट बघत होतो आम्ही.
सांगते, त्या स्टेप करून दाखवतील, तुम्ही ओळखा.
हा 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 हा
हे बेस्ट होईल, हे बेस्ट
हा, हे चालेल, हे चालेल,
कर सांगू?
हे बेस्ट होईल, हे बेस्ट होईल.
ठीक आहे, डम शराज टाईप
हे चांगलं.
हो, म्हणजे
कर.
हो हो हो.
हा हा हा.
आमची टीम त्यांची टीम, आमच्या टीम मधलं कोणीतरी जाणार आणि आम्हीच ओळखणार ना.
मी तर नाही जाणार.
नाही, आम्ही ओळखणार.
नाही नाही, ते ठीक आहे, सगळे खा, सगळे ग्रुप
सगळेच खेळूया, चल सगळेच खेळूया.
अच्छा, सगळेच खेळायचे.
ग्रुप Cancel केलेला आहे इथे.
Okay, okay, group. हा, ओके.
पहिलं कोण येणार?
आमच्यात एवढी मी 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 मी.
कोंबडी पाय.
ऐक.
सहज.
तरी डिफिकल्ट नका करू.
हिंदी की मराठी? मराठी.
कोंबडी.
कोंबडी
हळूहळू जरा हळू.
हा ठीक आहे, चल.
खूप फेमस. त्याची हुक स्टेप नाही माहिती मला, मी डमशराज खेळते.
हा चालेल, हा तसं करू शकतो.
मराठीच आहे ना?
हो.
मराठी आहे.
गोरी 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 पान फुलासारखी.
नाही.
चला.
असं काहीतरी सोपं द्या बरं.
हे काय?
हे काय?
होळी होळी होळीच आहे.
ललाटी भंडार.
हिंदी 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 गाणं आहे.
हिंदी आहे.
होळीचं आहे काहीतरी.
आणि रणवीर सिंगचं गाणं आहे.
बहार काहीतरी.
उधळीत शतकिरण.
ऐक ना, हिंदी गाणं आहे, हिंदी गाणं आहे.
उधळीत.
उधळ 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 हो.
काय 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 काय?
काय चूज केलंय?
उधळ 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 हो.
फिल्म आलेली ना कुठली?
हा, मलाल मलाल मलाल.
हा, मलाल मधलं. ठीक आहे.
हे मी ऐकलंच नाही.
ऐकलं नाही.
हळू कानात हळू. Okay okay, sorted sorted. अरे ते गाणं.
अरे.
हृदयी वसंत बोलताना.
स्टेप कुठली घेतली?
ह्याला आलं पाहिजे होती.
तुला नाही माहिती ना ती त्यांची स्टेप आहे ती.
नाच ग घुमा कशी.
किशोर भाऊजीच्या अपोजिट मी एक षडयंत्र रचलाय.
म्हणजे मला वेड लागलाय.
तू ऐकलेलंस, तू ऐकलेलंस. दुसरं.
देखो
ऐकलं नाही ना?
नाही.
मूवी का गाणं?
गाणं.
पण त्यांनी ऐकलं का?
हो.
मराठी, हिंदी?
हिंदी.
मराठी आहे, मराठी आहे.
मराठी.
मराठी नेहमी वर.
मराठीवर, मराठीवर, मराठी नेहमी वर.
मराठी टीव्हीवर मराठी ना.
साडी, गुलाबी साडी.
चंद्रा.
गुलाबी साडी.
गुलाबी साडी.
स्टेप पण करून दाखव ना मग. ती आपण
पण बरोबर का गुलाबी साडी?
आता
लाली लाली लाल.
ग्रेट.
Nice nice nice.
थांबा आता.
मी हृदय वसंत कुठलंही गाणं द्या.
ह्या केळीवा दिला दे ना पांडुच्या.
नाही, ऐकू नका रे, ऐकू नका.
बरं, मला माहित नाही पण त्याचं.
आहे आहे, सॉन्ग आहे असं.
सॉन्ग आहे ना?
सॉन्ग.
हा.
मराठी, हिंदी.
मराठी.
मराठी.
नाकाची
मुरडली.
नथ.
बाई.
साडी.
बाई.
नऊवारी.
बाई मी.
हे काय?
माकड, माकड.
बाई माकड, केळ.
खातोय.
बाई मी केळेवाली, मी वाली, मी सांगा तुम्हाला.
काय झालं होतं? किशोर भाऊजी.
चला.
मी जर बाई माकड दाखवलं नसतं तर केळेवाला झाला. ऍक्च्युली याचं खूप केळेवाली असं खूप वेगळं आलं असतं.
स्टेप करायचे, स्टेप.
सगळ्यांना लगेच कळणार, मला काही करायची गरज नाही.
हा.
मी जिथे बघतोय त्याच्यावरनं तुम्हाला लगेच कळणार.
नाही, नाही, नाही,
नाही,
नाही नाही, स्टेप स्टेप हवी, स्टेप हवी.
ऍक्ट करावं लागेल, ऍक्ट करावं लागेल. नाही, ऍक्ट करावं लागेल.
हा, बरं बरं.
ए, लक्ष दे.
ऍक्ट करावं लागेल. नाही नाही, ऍक्ट करावं लागेल.
अरे, लक्ष दे ना. अरे बिंडोक, लक्ष दे ना.
नाही, ऍक्ट करावं लागेल.
मला ती स्टेपच येत नाही गं.
यावेळी करावी लागेल पण.
हे काय
भाऊजी, हा तुमच्या विरुद्ध हा षडयंत्र रचलाय, षडयंत्र रचलेला हा मी तुमच्या अपोजिट.
पण तो झालाच नाही, जाऊ दे आता.
देते, तुम्ही करा.
हा, दे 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 दे.
आता तू करायचं. हे कठीण दे, एकदम कठीण.
नाही, मी सोपे दिले सगळ्यांना.
मी सांगू का? सोपं.
आम्हाला नको सांगू, एकच
सोपं सोपं.
हे काय सुरू आहे माझ्यासोबत, जाऊ दे. हे काय प्लॅनिंग करताय तुम्ही सगळे?
अरे पण ऐक ना, आपल्या सगळ्यांना माहित असेल तर ते आपण ओळखणार कोण?
हो ना.
ये तो हमने सोचा ही नहीं.
ये तो हमने सोचा ही नहीं, तू कर.
अरे काय सांगते म्हणून मी पण नाही ऐकत आहे, मला ओळखायचं. ए, तुम्ही हळूच डिस्कस करा, हळूच discuss करा.
हे जे काय सुरू आहे.
तुम्ही ओळखा, तुम्ही दोघी नका ओळखू.
मी नाही ऐकलं, मी नाही ऐकलं.
तुम्हालाच विचारलं मी आता.
पण मी नाही ऐकलं.
ठीक आहे पण.
कमाल कमाल.
बापरे, गाणं
हे गाणं माहितीये सगळ्यांना?
तुला माहितीये?
मी एकदाच ऐकलेलं.
करशील आता, तू डान्स सुरू करशील नाही तर.
तुला माहितीये ना? नाही ग.
थांब थांब थांब. तिकडे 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 तिकडे.
आता डान्स पण शिकवून नाही जात मध्ये जाऊन.
घाव घाल माझ्या मना. ओके,
बोलवलं आलं.
आपण दोघी नाही, आपण
आजा नचली.
आम्ही तिकडे.
नाही, मी सांगते मराठी गाणं.
मराठी आहे ना?
हा.
ठीक आहे, मराठी गाणं.
या या.
या या.
या या.
या चिमण्यांनो परत फिरा.
या रे या सारे या.
मी कामाला लावलेलं आहे.
मराठी,
मराठी आहे ना?
हा.
अहो या या.
या या नाही.
या राव.
या.
पाहिलं का
या रावजी.
या ना.
इंटरव्ह्यू मध्ये अँकरला
पाऊस.
पाऊस पाऊस.
ये रे, ये रे, पाऊस आहे का?
हे जमणार नाही. हे जमणार नाही.
थांब ना, बघू तर दे.
या.
या.
या नाही.
नवीन गाणे का जुनं गाणं?
जुनं गाणं.
ऐक, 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 एक मिनिट थांब.
या आहे.
तू एकदा कर.
काय झालं तिथे?
या आहे की नाही?
महाभारतात युद्ध वगैरे.
याचा दुसरा शब्द आहे.
नाही बोलायचं नाही.
कैसा लगा अब? आता कसं वाटतंय?
मला येत आहे पण त्यांना चूज नाही करता येते. नाही.
कळलं आम्ही टीम टीम का नाही बोललो.
कळलं आमची पोरं किती स्मार्ट आहेत, कोणालाच कळत नाही.
ऐक, तू पूर्ण कर मग आम्ही.
हा, पूर्ण कर. हा, पाऊस नभ ढग ढग ढग.
ढगाला लागली कळ.
हे गाणं कोणीच ऐकलेलं नाहीये म्हणून.
ऐकलेलं आहे.
हो हो.
मी करून
पुढच्या वेळी तू गेम्स खेळायला येशील तेव्हा आधी आम्हाला फोन कर, आम्ही तुला लिस्ट देतो गाण्यांची अवघड, मग तू खेळ.
तांबडी तांबडी.
जुनं गाणं आहे.
जुनं कोणतं?
जुनं जुनं गाणं आहे, म्हणजे जी पडले
बंबल
बोलायचं या ढग आभाळ.
नाही, हा.
तुझं
हृदय.
थांब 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 ना, तू कॉन्फिडन्स.
बरं ऐक ना.
मी गाणं विसरली.
ए अरे देवा, एवढं काय चाललं?
मी ट्राय करेन.
हा, चालेल.
या.
या.
पाऊस.
खंजीर.
कट्यार काळजात घुसली.
या.
या या.
पाऊस आभाळ.
आणि मारा.
पाऊस नभ ढग काय?
नभ उतरू आले.
मी ट्राय करू? मला सांग.
तुला माहिती आहे.
माहिती आहे तर मग ऍक्ट करेल ना ते आम्हाला सांगेल.
चल, चल, चल.
मी हेल्प
हेल्प करेल. सहज सहज होईल.
तू ऍक्ट कर. हा.
सहज होईल.
झालं.
कळलं कळलं मला काय झालेलं ते.
या आजा.
आपण केलं यावर.
दोघींनी केले.
हा, ते एजे सोबत जे तुम्ही रील केलेली. ओके.
रील काढ.
ए नाही ना, ए ए ए.
अरे अरे, टाइम बघतोय, वेळ बघतोय, वेळ बघतोय.
ये रे घना ये रे घना.
अरे.
नाव झालंय गाव.
ये रे घना.
नाही, पण कठीण होतं हे.
कठीण होत आहे. मी नेक्स्ट टाइम ना शर्मिला ताईला कॉन्टॅक्ट करणार की मला सॉंग्सची लिस्ट दे, मी येऊन मग सगळ्यांची. तू ऐकलीस आणि हवी मला पण. चालेल, मला खूप मजा झाली तुमच्यासोबत गेम तुम्हाला प्रेक्षकांना काय सांगायचं आता सगळं रेवती आणि यशचा जो लग्न सोहळा आहे त्या बाबतीत?
Same, same, आम्हाला पण खूप मजा आली. आधीच.
काय नाही.
वहिनीच एकदम बोलतायत.
आमच्यावर पण प्रेम करा, आम्हालाही समजून घ्या, आम्ही काय म्हणतोय ते ऐकून घ्या. आम्हाला आमची पण बाजू कधीतरी आम्ही मांडतो तेव्हा तुम्ही ऐका.
जसं आपण म्हणतो की नेहमीच लग्नात अडथळे येतात, तसं याही लग्नात अडथळा येणार आहे. खूप मोठा ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला बघावं लागेल navri mile hitlerla दररोज रात्री 10 वाजता फक्त आपल्या
झी मराठीवर.